विहिरीत पडून 4 वर्षांच्या मुलाचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणात मोठा खुलासा आता झाला आहे. बदला आणि संपत्तीसाठी सख्ख्या काकूनेच चिमुकल्या पुतण्याचा जीव घेतल्याची बाब समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माटे गावामध्ये 4 वर्षाच्या मुलाचा विहिरीत पडून मृत्यू झाला होता. खेळताना तो विहिरीत पडला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत होता. मात्र या बालकाचा त्याच्या सख्ख्या काकूनेच बदला आणि संपत्तीच्या हव्यासापोटी खून केल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली. सुनीता गणेश जाधव असे या काकूचे नाव असून तिला आता पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. माटेगाव येथील गट नंबर 17 येथील शेतवस्तीवर गणेश हिरामण जाधव आणि सागर हिरामण जाधव हे दोघे भाऊ एकत्र राहतात. या दोघांना वडिलोपार्जित 6 एकर जमीन आहे. मोठा भाऊ गणेश यांच्या पत्नीचे नाव सुनीता असून त्यांना 2 मुले आहेत, तर लहान भाऊ सागर याला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. काही दिवसांपूर्वी सागर याचा मुलगा सार्थक याने खेळताना गणेशच्या मुलाच्या डोळ्यात चुना घातला होता.